परवा परवा तर संपलं आपलं लहानपण. तो वाडा, ती ST, ती नदी. इतरांना मात्र वाटतो तो प्राचीन काळ. तेव्हा समजावं वय झालंय आपलं. वर्गमित्र भेटला खूप वर्षांनी, ओळख पटली ती डोळ्यांनी, हसण्याने. म्हणालो, किती बदललास मित्रा. तो म्हणाला, तूही आरशात बघ एकदा. तेव्हा कळालं वय झालंय आपलं. छोट्या नातवाबरोबर, ईशानबरोबर मी धुडगूस घालतो, खेळतो, मस्ती करतो. तेव्हा पाहणारे म्हणतात, या दोघात ईशानच थोरला दिसतोय. तेव्हा वाटतं आपलं कुठं वय झालंय.